शेवगाव शहरातील रस्ते, पाणी, स्वच्छता, घर आणि पाणीपट्टी या नागरी समस्या सोडवण्यासाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं क्रांती चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सुमारे दोन तास हे रास्ता रोको आंदोलन चालल्यानं लग्नासाठी चाललेल्या नागरिकांच्या लांबच लांब गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. शहरातील पाणी, नवीन पाणी योजनेसंदर्भात नगर परिषदेमध्ये संबंधित एजन्सी, तांत्रिक सल्लागार आणि प्रशासक यांच्या समवेत झालेल्या बैठकीदरम्यान सदर नवीन पाणी योजनेच्या कामाबाबत विसंगती दिसून आली होती. आपण त्या संदर्भात झालेल्या चर्चेप्रमाणे पाणी साठवण टाकी क्षमतेबाबत, व्हॉल्व संख्येबाबत, पाईप आणि कनेक्शन तसेच काही शहरातील भाग वगळण्यात आला आहे. याचबरोबर शेवगाव शहरातील सर्व राज्यमार्गावरील अतिक्रमण सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषदेने काढण्याचं काम केलं, परंतु दगड माती गटारीवर पडून सर्व गटारी बंद झाल्यात. धुळीचं साम्राज्य वाढलं असून शेवगाव शहरातील नागरिकांना त्याचा धोका निर्माण झालाय. रस्त्याच्या शासकीय हद्दीखुणा निश्चित करून देण्यात याव्यात. शहरातील जमा केलेल्या कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंडवर प्रोसेसिंग न करणं, नालेसफाई, घंटागाडी, लाईट फवारणी या आरोग्याच्या विषयांकडे नगर परिषद जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. नगर परिषदेने घरपट्टी आणि पाणीपट्टीवर आकारण्यात येणारे व्याज माफ करावे या मागणीसाठी शेवगाव कृती समितीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी चार दिवसात संबंधित खात्याची बैठक लावून संबंधित एजन्सी, तांत्रिक सल्लागार आणि प्रशासक यांच्या समवेत बैठक लावण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं.
क्रांती चौकामध्ये नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या गलथान कारभाराच्या निषेधार्थ आपण रस्ता रोकोचं आंदोलन करत आहोत. याच्यापूर्वी देखील अगोदर सगळ्याच वक्त्यांनी आपापल्या भूमिका मांडलेल्या. निवेदन देऊन आम्हाला दहा दिवस झाले. ज्या दिवशी निवेदन दिलं त्या दिवशी या तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी तथा या तालुक्याचे तहसीलदार यांनी हे आंदोलन होता कामा नये, रस्ता रोको आंदोलनामुळे जनतेचे हाल होतात. आम्ही देखील त्यांना विनंती केली की साहेब, पाच तारखेला लग्न तिथी आहे, काही रुग्णांना दवाखान्यात जावं लागतंय, म्हणून प्रशासनाची आमच्यासोबत एक बैठक बोलवा. माननीय तहसीलदारांनी दुसऱ्या दिवशी चार वाजता बैठक लावली. आम्ही सर्व पक्षीय प्रमुख कार्यकर्ते आणि गावातले सुज्ञ काही नागरिक, पत्रकार मित्र त्या बैठकीला उपस्थित होतो. तहसीलदार होते, पी I होते, परंतु ज्यांच्या संबंधित हा रस्ता रोको आंदोलन आहे ती नगरपालिकेचे शिव आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे की ज्याने जेसीबी लावून शासनाचा नियमाचा बडगा दाखवून इथली अतिक्रमण काढली. तीन महिने झाली अतिक्रमण काढून, पुन्हा ते पाठक साहेब आले नाहीत. तीन महिन्यात आम्हाला दिसले पण नाही, काळा आहे का गोरा आहे का चपटा आहे का नाकटा आहे, काही दिसलं नाही आम्हाला.
जेव्हा तालुक्याचे तहसीलदार मिटिंग बोलवतात तेव्हा हे अधिकारी येत नाही. याचा अर्थ काय समजायचा तुम्ही? आणि एका पक्षाचा मोर्चा नाहीये, एका पक्षाचं आंदोलन नाहीये. सगळ्या पक्षातल्या लोकांनी आपले पक्षीय मतभेद, पक्षीय जोड्या बाजूला ठेवून शेवगाव शहरातल्या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
भानगडी झालेल्या आहेत, पण इतके मारलेला धंदा या तालुक्यात आम्ही कोणाच करून देणार नाही. आम्ही चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची प्रशंसा करतो आणि निश्चित त्यांना चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहन देत असतो. ही कोणती हुकुमशाही आणि ही कोणती माधुरशाही आहे की दीड तास जरा आम्ही इथं बसलो, तुमच्या जिने ती बाई येत नसेल तर आमच्याकडे माहिती आहे, त्या बैल कसं बाहेर काढायचं कळत आम्हाला. आमच्या सर्वसामान्याच्या गावातल्या मागण्या पाण्याच्या आहेत. माझा जन्म झाल्यापासून आणि सगळे उपस्थित असणारे जन्म झाल्यापासून आम्हाला आठ आठ दहा दहा दिवसाला पाणी. ही वाईट परिस्थिती शेवगाव शहराची आहे. अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांनी आंदोलन केलं म्हणजे आम्हाला काही पाहिजे का त्या बाईकून ती टक्केवारी गोळा करती. त्या शेवगावमधले दोन मोठाले बांधकाम असे आहेत का त्याचं एक बांधकामाचं बारा लाख बिल होतं, त्याच मार्च महिन्यातलं तिने मॅडमने आठ लाख केलं, ओटीपी मॅडमने दिला. एक होतं साडेचार लाख, ते केलं चोपन्न हजार. माझ्याकडे खूप आहेत, हे सगळा विषय होणार आहे. पण तुम्ही आम्हाला बोट लावता तेव्हा आमचं काय, आम्ही किती बोट लावू हे तुम्हाला कळणार नाही. शेवटी ही पांढरी माती आहे, सुट्टी भेटणार नाही. आमच्या गावाला आज बारा दिवसाला पाणी आहे आणि सगळ्या नेत्यांनी पंधरा ते बारा दिवस पाणी आहे आणि सगळ्या वजीर बाईंनी विस्तृतपणे मांडलं, किसन सर चव्हाणनी विस्तृतपणे मांडलं, सगळेच वक्ते बोलले. परिस्थिती काय आहे, टाक्या किती गेल्या, पाणी योजनेची काय परिस्थिती, वालची काय परिस्थिती आहे. आणि ज्यावेळेस आमच्या लक्षात यायला लागलं की आठ दिवसाच्या कमी काही शेवगावला पाणी आता येणार नाही, आणि आम्ही भूमिका मांडली. आम्ही नगरपालिकेत गेलो, आम्हाला प्रस्ताव दाखवा म्हणलो, नकाशा दाखवा म्हणलो, माहिती द्या म्हणलो, माहिती दिली नाही. पण पंधरा दिवसांनी परत बैठक करू म्हणले, बैठक नाही. आणि काही बगल बच्चे त्या व्हॉट्सअपला टाकतात की राजकारण चाललंय. राजकारण आता कोण, हा तिथं राजकारण काय, आम्हाला पाणी आहे ना. अरे जन्मल्यापासून आम्हाला बारा दिवसाला पाणी आहे आणि काय राजकारण चाललंय? अहो ज्याला वाटतं ना राजकारण चाललंय, ज्याला वाटतं हे अरुण मुंडे नगरसेवकनी पैसे मागितले पाणी पाणी योजनेत, त्या चौकात फुटाने मार खाऊ आम्ही. माझ्या सात वर्षाच्या आठ वर्षात नगरपालिकेत एकही अधिकारी सांगा किंवा माझ्या राजकारणात एकही अधिकारी सांगा अरुण मुंडेंनी इथं दोन रुपये घेतले.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहडराय, शेवगाव.